जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
ही नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजं छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनेश्वरम. बोला शनेश्वर महाराज की. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा आणि परमार्थ करत असताना साधना कशी हवी. आपण साधना करत असतो, साधना करत असताना दानधर्म करतो, पारायण करतो, सत्संग करतो. हे सगळं करत असताना मात्र याच्याबरोबर थोडासा अहंकार पण असतो. ह्याच्यावर असा अहंकार असतो, जेव्हा साधना करत असतो साधनेच्या बरोबर अहंकार पण उभा राहतो. अहंकार उभा राहिला की गर्व उभा राहतो, गर्व उभा राहिला की सगळे त्याच्या भावकी सगळे आपल्या जवळ तिथं फिरत असतात, पण आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला वाटतं आपण साधना योग्य करतोय, आपण योग्य मार्गाने प्रवास करतो आणि जे काय साधना करत असताना अहंकार लपून छपून तिथं दडून बसलेला असतो. मग आपल्याला वाटतं की जे काय साधना करतो ते योग्य आहे. मग त्याच्याबरोबर चुकीचं जरी असलं आणि कोणी सांगितलं समजावून तरी आपली ऐकण्याची मनस्थिती त्यावेळेस नसते. मी जे काय करतो ते योग्य असा आपला समाज होतो आणि यामध्ये मात्र आपण सहज फसून जातो.
कंजूसपणा करणं, आपण साधना जरी केलो त्या साधनेच्या बदल्यात कोणीतरी चहा जरी दिला तरी आपल्याला वाटतं की आपण वेगळेच कोणीतरी आहोत, आपण खूप मोठे झालोत. कोणीतरी थोडंसं आपला सन्मान केला, आपण कुठेतरी कार्यक्रमाला गेलो तर आपल्याला कोणीतरी वाकून नमस्कार घातला तर आपण थोडंसं कॉलर उडवत राहतो आणि मनामध्ये थोडासा विचाराची, दुराचाराची उंची वाढते, पण सात्विकतेची उंची वाढत नाही. त्यांनी वाकून नमस्कार केला म्हणून आपण त्याच्यापेक्षा जास्त वाकून नमस्कार करत नाही, आपण ताटच राहतो. मग त्यामुळं केलेलं पुण्यसुद्धा वाया जातं आणि आपल्याकडे केलेली पेरणी जी असते दुर्विचाराची, अहंकाराची, गर्वाची, ती तशीच राहते. एकदा गरुड होता, गरुड गरुड माहीत असेल आपल्याला. गरुड हा वाहन आहे, तो विष्णूचं वाहन आहे. त्या गरुडाला वाटलं मी विष्णूचं वाहन आहे, माझ्यापेक्षा बलवान या पृथ्वीतलावर कुठलाही पक्षी नाही आहे, कुठलाही प्राणी नाही आहे, मनुष्य प्राणी नाही आहे. तो रोज सकाळी उठला की आपल्या अंगाकडेच पाहायचा, आपल्या शरीराकडेच पाहायचा, आपल्या पंखाकडे पाहायचा, आपल्या बळाकडे पाहायचा आणि त्याच्या नजरेमध्ये, त्याच्या भावनेमध्ये, त्याच्या नेत्रामध्ये अहंकार भरलेला होता. अहंकार दिसणार नाही पण कर्तृत्व करून दाखवत असतो. खूप मोठा पुरुषार्थ करायला लावतो पण चुकीच्या मार्गाने. एकदा कृष्णाला वाटलं की हा सारखा आपल्या शरीराकडे पाहतो, आपल्या बलाकडे पाहतो, आपल्या कलेकडे पाहतो आणि त्याला वाटलं की देवाचं वाहन आहे, तो बलवान आहे, मला कोण हरवू शकतो या पृथ्वीवर, माझ्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणी नाही आहे. याची गंमत करावी असं देवाला वाटलं आणि देवाने सांगितलं की मारुतरायांना बोलवून आण. मारुतराया सप्तचिरंजीवपैकी एक आहेत, ते आजी आहेत.
मग गरुडाला वाटलं की मी माकडाला बोलवू, मी माकडाला कसं बोलवू? मग देवाला देवाला तो म्हणाला की मी माकडाला कसं बोलवू? मग गरुडाला देवाने सांगितलं, अरे माकड जरी असला तरी तो रामभक्त आहे, तो रामाचा भक्त आहे, त्याला जा. बरं दुसऱ्याला मी पाठवलं असतं, तू माझा वाहन आहेस, मोठा आहेस, मला सगळं माहिती आहे, पण आत्ता माझ्याजवळ कोणी नाही तुझ्याशिवाय, म्हणून तुलाच ते जावं लागेल बोलवायला. मग असं म्हणल्यानंतर गरुड कसा तरी मान खाली घालून थोडासा नाविलाज म्हणून तो गेला आणि मारुतराया एका डोंगरामध्ये साधना करत होते आणि तिथे गेला आणि तो म्हणाला, अरे माकडा चल, तुला देवानी बोलवलंय. तो दोन चार वेळा आवाज दिला. आता माकडाला काय करणार, मारुतीरायांना काय कळलं नाही. शेवटी कानाच्या जवळ गेला आणि मोठ्याने ओरडला, अरे माकडा म्हणलं तुला देवानी बोलवलंय, कृष्णाने, चल. त्याला कुठे मारुतीरायांना थोडंसं गुणगुण गुणगुणत कुणीतरी आहे असं थोडंसं जाणवलं आणि त्यांनी सहज असं करून हात असा केला आणि हात असा केल्यानंतर त्याच्या थोबडीत तो थप्पाड बसला आणि थोबडीत बसल्यानंतर त्या थपडीनं तो द्वारकेमध्ये जाऊन पडला गरुड. तो द्वारकेमध्ये जाऊन पडला. पडल्यानंतर त्या अंगणामध्ये पडल्यानंतर एवढा मोठा आवाज आला, एवढा मोठा आवाज आला की सगळं द्वारका तिथं हजर झाली. ज्या द्वारकेमध्ये हा रोबाबाने वागत होता, ज्या द्वारकेमध्ये गर्वाने राहत होता, ज्या द्वारकेमध्ये ह्याच्याकडे अहंकार तयार झाला होता, त्या द्वारकेमध्ये जाऊन तो पडला. पंख फडफडत पडला, तोंडातनं रक्ताच्या गुठळ्या येत होत्या. <clears throat> खाली पडल्यानंतर लोकांनी त्याला वारं घातलं, हवा घातली, बरंच काही त्याला जागं करण्याचा प्रयत्न केला, कोणी पाणी पाजलं आणि तेवढ्यात कुठे तो गरुड बोलायला लागला आणि तो म्हणाला, देव कुठं आहे? कृष्णाकडे कोणीतरी पळत गेलं आणि जाऊन सांगितलं की गरुड हा इथं येऊन पडलाय आणि तो फडफड करतोय आणि घाबरलाय तो खूप. देवाला देवाला माहीत होतं सगळं. देव हसला गरुडाकडे पाहून आणि गरुडाला म्हणाला, अरे म्हणलं माकडाला बोलवलंस का? म्हणलं माकडाने थोबडीत दिलं, माझ्या थपडीत दिलं आणि मी इथं येऊन पडलो. म्हणलं माकडाकडे एवढी ताकद कशी काय? ते काही बोलायला तयार नाही, गरुड बोलायलाच तयार नाही. मग शेवटी गरुडाला पाणी बिणी पाजून बसवलं आणि कृष्णाने सांगितलं, बलरामाने सांगितलं की त्याला बोलवून आणलंच पाहिजे. तर गरुड म्हणाला, मी नाही जाणार बाबा, मी नाही जाणार त्या माकडाकडे. तू जाऊन काय म्हणलास? मी म्हटलं माकडा म्हणलं त्याला, माकड आहे तो, माकड म्हणला. अरे तसं नको म्हणतो त्याला, रामभक्त माकड, रामाचा भक्त आहे तो, <clears throat> त्याच्या गुरुजींनी बोलवलंय म्हणून सांग, रामाने तुला संदेश दिलाय, तुला बोलवलंय, तो राम नाम राम नाम राम नाम करत जा. आता गरुडाला देवाने सांगितलं म्हणल्यावर जाणं भाग होतं. परत तो गरुड गेला आणि त्याला लांबूनच त्याचा अंदाज बघून, त्याचा अवसान बघून हात पोचणार नाही या पद्धतीनं लांब बसून तो आवाज दिला की रामाने तुला बोलवलं, रामाने तुला बोलवलं म्हणल्यानंतर तो डोळे उघडला आणि जसं डोळे उघडला तसा तो गरुड पळा लागला. गरुडाला वाटलं हे परत काय थोबडल, सांगता येत नाही, तो पळा लागला. पण मारुतीराया बसल्या ठिकाणी जेवढं उंच गरुड उडाला होता तेवढ्या उंचावरनं लांब हात करून त्या गरुडाला हातामध्ये धरून तिथं बसवला. तो घाबरायला लागला, थयथय करायला लागला, आतनं खूप घाबरलेला होता गरुड. आणि तो म्हणाला की अरे मला सोड. तेव्हा मारुतीराय म्हणाला, अरे अमृताहूनही पवित्र तू आहेस, अमृताहूनही पवित्र तू आहेस, तू माझा हृदय आहेस. ज्याचं नाम ज्याच्या हृदय माझ्या हृदयामध्ये ज्याचं स्थान आहे ते त्याचा संदेश तू घेऊन गेला, घेऊन आलास, तू किती पवित्र आहेस रे. तर गरुडा हातावर घेऊन त्याने गोंजरायला लागला, गोंजरायला लागला. पण आपण काय करतो, देवाचं नामस्मरण करत ज्याचा संदेश वाहक आहे, सद्गुरू असेल, आई वडील असतील, त्यांना गोंजरतो का? हे संदेश वाहक आहे. तो गरुडाला घेतला आणि निघाला. गरुड पुढे, मारुतीराया माग. हे संदेश कृष्णाला कळलं की मारुतीराया द्वारकेमध्ये येणार आहे.
मारुतीराया द्वारकेमध्ये येणार आहे म्हणल्यानंतर आता मारुतीराया कुणा कुणाला काय काय करल, इथं जर राम नाही दिसला, सीतामाई नाही दिसल्या तर काय होईल? त्यांनी त्या द्वारकेचा अयोध्या केला, कृष्णाने द्वारकेचा अयोध्या केला, आपल्या शंखाचं शत्रुघ्न केला, आपल्या चक्राचं भरत केला आणि सत्यभामेला सांगितलं की सीता हो. सत्यभामाकडे बी थोडासा अहंकार होताच, ते माहिती आहे तुम्हाला, तिच्याकडे बी अहंकार होता, कारण तिला नटायचं खूप सवय होती. आणि कृष्णाने सांगितलं, ती नटून आली. तितक्यात नारद आले. नारद म्हणाले की सीतामाईसारखं तुम्ही दिसत नाही. तेव्हा रुक्मिणीला बोलून सीतामाई करायला लावलं. हे सगळं पात्र बदलावं लागलं कृष्णेला आणि बलरामला लक्ष्मण करावं लागलं. तेव्हा मारुतीराय आले, तिथं सगळ्यांचा अहंकार उतरला. तसा आपल्या जीवनामध्ये कोणीतरी मारुतीराया व्हावं, कोणीतरी मारुतीराया राहावं, आईच्या रूपाने असावं, बापाच्या रूपाने असावं, सद्गुरूंच्या रूपाने असावं, गुरुजींच्या रूपाने असावं, ज्येष्ठांच्या रूपाने असावं, तर आपला अहंकार जिरल, न तर जिरणार नाही. आपल्याला वाटतं आपण खूप साधना केलं, आपण खूप काही दानधर्म केलं, आपण खूप काही पारायणे केले, या ऐरभावामध्ये राहतो आणि कोणीतरी आपल्याला नमस्कार घातलं तर आपण वाकून नमस्कार न करता त्याच्यापेक्षा उंच राहण्याचा प्रयत्न करतो. तिथंच तुमचा अहंकार उभा राहिला आणि केलेलं पुण्य वाया गेलं. आम्ही एकदा कलकत्त्याला गेलो होतो, दोन हजार दहामध्ये कार्यक्रम होता, तिथं प्रवचन होतं. एक अकरा दिवस माझं प्रवचन होतं तिथं. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी कार्यक्रम ठेवला होता. येताना भुवनेश्वरपासून काही अंतरावर एक रात्रीचे दहा वाजले, आम्हाला मुक्कामाची सोय नव्हती. तिथल्या लोकांना आम्ही विचारलं की आमची सोय कुठे होणार? तिथे म्हणले पिपलाद म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये मोठा आश्रम आहे, तिथं तुम्ही जाऊ शकताय. तिथं आम्ही गेलो, रात्रीचे अकरा वाजले. आम्हाला त्यांनी आतमध्ये गेटच्या आतमध्ये घेतलं आणि तिथलं नियोजन पाहिलं. रात्रीचं दिवसाचं आम्ही नियोजन ऐकलं. तिथे प्रथा अशी होती, तिथं पाच हजार सेवेकरी होते.
सेवकरांना राहण्याची बिण्याची सगळी व्यवस्था तिथं होती. कमीत कमी पंचवीस हजार लोकांचं रोज भोजन व्हायचं तिथं, आणि तेवढे लोक मुक्कामाला तिथं असायचे. कारण तिथल्या गुरुजींची प्रथा होती की बाराच्या नंतर गुरुजी भेटायचे. पण गुरुजी जेव्हा भेटायचे तेव्हा ते सांगायचे त्या माणसाला काढा, ह्या माणसाला काढा, त्या माणसाला काढा, हे सारखंच चालू असायचं. कारण तिथं अशी पद्धत होती की ते एक ठराविक वृक्ष आहे, आजान वृक्ष, तिथं त्या वृक्षाखाली साधना केल्यानंतरच त्यांच्याकडे जायचं. जर नाही आले तर, नाही केले तर ते बरोबर महाराजांनी सांगायचं त्यांना काढा. एवढं सामर्थ्य तिथं होतं. आणि तिथं लोकांची सेवा करण्याची पद्धत अशी होती की सगळ्यांनी वाकून नमस्कार केल्याशिवाय भाविकांना सेवा करायचं नाही. सगळे जेवढे सेवक आहेत सगळे सगळ्यांनी ते भाविकांचं चरण स्पर्श करायचं, भाविकांना नमस्कार घालायचा, ही प्रथा होती. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या भाविकामध्ये सुद्धा देव आहे, देवत्व आहे. एखादा देव सुद्धा एखाद्या भाविकाच्या रूपाने आत प्रवेश काय करू शकत नाही. ही तिथली प्रथा. आम्हाला दिवसा त्यांनी एका आश्रममध्ये, एका गोशाळेमध्ये घेऊन गेले. गोशाळेमध्ये अशी सिस्टीम होती, त्यांच्याकडे पस्तीस चाळीस हजार गाया होत्या. आपण आकडा ऐकायला बरं वाटलं, पस्तीसशे चाळीस हजार गाया होत्या. एक दहा एकर, दहा ते पंधरा एकर, पंधरा वीस एकरमध्ये तिथं एक नुसतंच गोशाळा असेल. तो गोशाळेमध्ये पाच वर्षाच्या आतले एकीकडं, पाच ते दहा वर्षाचे एकीकडं, दहा ते पंधरा वर्षाचे एकीकडं आणि वृद्ध एकीकडे, अशी एक सिस्टीम होती. येणारे भाविक जर आले तर सगळे त्या गायासुद्धा नमस्कार करायच्या. गायामध्ये सुद्धा एवढी माणुसकी, एवढं देवत्व होतं की येणाऱ्याला ते नमस्कार घालायच्या, गाया सगळ्या मान हलवायच्या. एवढी नम्रता, लीनता, एवढी सभ्यता, आणि याच्यापेक्षा सगळ्यात मोठं माणुसकी एवढी होती. आणि आपण चार ओव्या कुठंतरी वाचलं, चार पारायणे केले, कुठले तरी चार पैसे आले तर आपण सगळंच विसरून जातो. विसरून जाणारी साधना हे पूर्णत्वात जात नाही आणि मोक्षाला घेऊन जाणारी नसते. आपल्या इच्छे ठिकाण असतं, आपल्याला इच्छा असते, प्रत्येकाला एक अपेक्षा असते, तोपर्यंत शांत होत नाही. जसं पडलेला पाऊस समुद्राला जाऊन भिडल्याशिवाय शांत होत नाही, तसं आपण सुद्धा जन्माला आल्यानंतर ईश्वराच्या चरणावर जाईपर्यंत शांत कधी होणार नाही. पण शांत होण्यासाठी मात्र माणसाच्या मनामध्ये सात्विकता हवी.
माणसाच्या मनामध्ये सात्विकता हवी. तुम्ही केलेल्या पुण्याचं फळ तुम्हाला जर चाखायचं असेल तर साधना सुद्धा त्याच मापाची पाहिजे. एखाद्या हत्तीला जर तुम्ही पाळायचं ठरवलं तर सुतळीनं बांधून चालणार आहे का? चमचेने जेवण घालून चालणार आहे का? त्या मापातच दोरखंड पाहिजे, त्या मापातच त्याचं खाणं पाहिजे. तर साधना सुद्धा त्या मापातच पाहिजे, तर खरी साधना होईल, नाहीतर साधना होणार नाही. साधनेला अर्थ नाही. खूप लोक पाहतो मी, खूप लोक पाहिले, थोडंसं कुठं कळत असेल, थोडंसं थोडंसं जाणवत असेल तर तो म्हणतो देवच आहे मी. देवाची मूर्तीची पूजा कसे करताय हे सुद्धा सांगणारे लोक खूप आहेत. पण जेव्हा आपण सगुणाची पूजा करतो तेव्हाच आपण निर्गुणाकडे जातो. पहिलीला आपण ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला कोणी लॅपटॉप आणि कॅम्प्युटर देत नाही लगेच, पाटी पेन्सिल देतं, देतं ना, पाटी आणि पेन्सिल हातामध्ये असतो. हे लिही, हात धरून गुरुजी आई वडील शिकवत असतात, ह्याला एक म्हणतात, ह्याला दोन म्हणतात. पाटी पेन्सिल हे आमच्या हिंदू धर्मातल्या या मूर्त्या म्हणजे पाटी पेन्सिल आहेत. ही सनातन संस्कृतीमधले पहिली पायरी आहे. ही मूर्तीपूजा देव असा आहे, या पद्धतीने देव आहे. तसं आजी अशी होती, आजोबा असा होता, तर तुझा बाप आहे, तुझ्या बापानंतर तू आहेस, हे बाळाला सांगावं लागतं. तसं पाटी पेन्सिल सुद्धा आमच्या मूर्ती आहेत. या मूर्तीपूजन साधना आणि साधनेतनं साध्याकडे प्रवास केला पाहिजे, तर तुम्ही मुक्तीकडे जाणार नाही तर जाणार नाही. काही लोक साधना करत होते, एक दोन तीन पोरं होते, दोन तीन पोरं एका शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन बसले. साधना करत असताना त्यांच्या डोक्यात एकच, मला काय मिळेल तुला काय मिळेल, मला काय मिळेल तुला काय मिळेल. तिघही चर्चा करत असताना एकटा म्हणाला की देव आपल्याला जर पावला तर काय करायचं. दुसरा म्हणाला की रे आपल्याला कसं देव पावणार. तिसरा म्हणाला जर पावलास तर, सर समजा लॉटरी लागली तर काय मागणार. पहिला म्हणाला मी दोन कोटी चिंचेचे झाडं आणि त्याला जेवढं पाला आहे तेवढं पैसे आणि दोन कोटी चिंच झाडे सोन्याची. सोन्याच्या झाडाला प्रत्येक पाला जेवढा असतो चिंचेचा लय बारीक पाला असतो, तेवढे शंभर शंभरचे नोटा लागलं पाहिजे, एवढं मला मिळालं पाहिजे, बस जास्त काय मागत नाही बरं का, काय जास्त नको, फक्त एवढंच. दुसरा म्हणाला तुला दोन कोटी चिंचेची झाडं सोन्याची आणि हाय तेवढं पाला शंभर शंभरचे नोटा झालं पाहिजे.
मी तर देवाला हे मागन, तुझे सगळं चिंचेचे झाडं कापायचं आणि त्याचं अलमारी बनवायची आणि सगळं पाल्याचे शंभर रुपयाचे नोटा मिळालेले सगळं माझ्या कपाटात भरून चावी माझ्याकडे द्यायची, हे देवाला मी मागन. तिसरा म्हणाला, तो जे बनवणार आहे तुम्ही सोन्याचे बिण्याचे हे सगळं चाललंय ना तुमचं, तुम्ही दोघं बी माझे चुलते व्हावं आणि तुम्ही निपुत्रिक राहावं. काय राहावं? तुम्ही माझ्या चुलते व्हायचं आणि तुम्ही निपुत्रिक राहायचं, नुसतं बघत बघतच प्राण सोडायचं आणि सगळं मला मिळावं. ही अशी साधना चालते का हो? असली साधना उपयोगाची आहे का? मग आज कलियुगामध्ये काय चाललंय, काय चाललंय मला सांगा. काय तुमच्या मनामध्ये दडलंय? खरा धर्म दडलाय? खरा धर्म दडला असेल तर सांगा, अजिबात नाही. म्हणून खरा धर्म काय आहे हे जर निक्षून जर पाहिलात तर तुम्हीच देव आहात, तुम्हीच देव आहात. देव पाहायशी गेले मी ती देवच होऊन आले. पण तेवढी सात्विकता तुमच्याकडे पाहिजे. आणि अहंकाराचा जो नामाच्या बरोबर जे आपण पुण्य करतो त्याच्यावर अहंकार जो आलेला आहे त्याला मुळासकट तिथंच उपटून काढलं पाहिजे. जसं ज्वारीतलं तण उपटून काढताय तुम्ही, ज्वारी पीक जे आपण रानात करतो, पिकं करतो ना, ते पिकाबरोबर तण पण येतो येतो ना, पण तण वेळीच नाही काढलं तर अख्खी ज्वारी खाऊन जाते, अख्खं पीक येत नाही. तसं तुम्ही साधना कितीही करा, तुमच्याकडे अहंकार, मत्सर, द्वेष जर असेल तर कधीही तुम्हाला पुण्यपदरात पडणार नाही.